Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई बाबांच्या नावावरून मुलांची कॉम्बिनेशन अतिशय सुंदर अशी नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव अंश आणि स्वरा यावरून स्वरांश हे सुंदर नाव तयार झालेलं आहे. विजय आणि सुचित्रा यावरून सुजय आणि सुयश हे कॉम्बिनेशन नावे तयार झालेली आहेत. नंदन आणि स्वाती यावरून स्वानंद हे कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. अंश आणि स्वरा यावरून स्वरांत हे नाव बनलेलं आहे. अनिल आणि सलोनी यावरून सनील आणि नील हे नाव तयार झालेलं आहे. निलेश आणि स्वाती यावरून स्वप्नील हे कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. प्रदीप आणि कोमल यावरून प्रेम आणि कुलदीप हे कॉम्बिनेशन नावे तयार झालेले आहेत. कुणाल आणि सुनीता यावरून सकुल आणि संकल्प हे कॉम्बिनेशन नावे तयार झालेले आहे. शरद आणि प्रियंका यावरून प्रियांशू, प्रांशू आणि रियांश हे नावे तयार झालेली आहेत. संजय आणि शोभा यावरून सुयश आणि जयश हे नावे बनलेली आहेत. अनिल आणि शीतल यावरून अतिश आणि निलेश हे कॉम्बिनेशन नावे तयार झालेली आहेत. पांडुरंग आणि मीनाक्षी यावरून प्रेम आणि पवन हे नावे तयार झालेली आहेत. पराग आणि सुजाता यामधून तुम्हाला सारंग आणि स्वराज अशी गोड नावे तयार झालेली दिसतील. पूजा आणि केतन यावरून तनुज आणि जतीन हे नावे तयार झालेली आहेत. गणेश आणि आरती यावरून अंश हे कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. सचिन आणि कविता यावरून कविश, तनिष्क आणि संकल्प अशी कॉम्बिनेशन नावे तयार झालेली आहेत. संभाजी आणि रुपाली यावरून सारांश हे कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. संतोष आणि अश्विनी यावरून तनुष आणि आशुतोष हे नाव बनलेले आहेत. नवनाथ आणि विद्या यावरून विनय आणि नयन हे गोड कॉम्बिनेशन नावे बनलेली आहेत.
रमा आणि नयन यावरून रिदान हे सुंदर असं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. मधुरा आणि केतन यावरून मयंक हे अतिशय गोड असं कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे. कस्तुरी आणि नक्ष यावरून कियान हे सुंदर नाव तयार झालेलं आहे. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.